आपण पाहत आहात Satyadarshan News.
अडीच कोटी लोकांना भाजप घडविणार रामलल्लाचे दर्शन. अयोध्येतील राम जन्मभूमीवर उभारण्यात आलेल्या मंदिरात रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा झाल्यावर भाजप देशभरातील लोकांना अयोध्येचे दर्शन घडविणार आहे. पाचशे त्रेचाळीस लोकसभा मतदारसंघ आणि सर्व विधानसभा मतदारसंघामधील सुमारे अडीच कोटी लोकांची अयोध्या वारी घडवण्याचे उद्दिष्ट भाजपने निश्चित केले आहे. या अयोध्या वारी दरम्यान भाजपने राम मंदिराची लढाई कशाप्रकारे लढवली हे लोकांना सांगण्यात येणार आहे. प्रत्येक लोकसभा मतदारसंघातून प्रत्येकी पाच हजार तर प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून प्रत्येकी दोन हजार लोकांना अयोध्येत आणण्याचे लक्ष्य आहे. ज्या राज्यांमध्ये भाजपचा एकही खासदार किंवा आमदार नसलेल्या ठिकाणी पक्षप्रतिनिधी प्रत्येकी दोन हजार लोकांची व्यवस्था करणार आहे. सुमारे तीन महिन्यामध्ये एक कोटी लोकांना दर्शन आणि पूजेची संधी दिली जाणार आहे. उर्वरित दीड कोटी लोकांना पुढील महिन्यामध्ये दर्शनासाठी अयोध्येत नेले जाणार आहे. अयोध्या वारीसाठी लोकांची निवड वर्तमान खासदार आणि आमदारांनी करावी असा निर्णय पक्षाने घेतला आहे. तेवीस जानेवारीनंतर रामलल्लाच्या दर्शनासाठी प्रत्येक पाच हजार लोकांचा समूह अयोध्येत आणला जाणार आहे. दूरवरून येणाऱ्या भाविकांना रेल्वेद्वारे अयोध्येत आणले जाईल. खासदार आणि आमदार हेच या भाविकांच्या प्रवासाची, वास्तव्याची आणि जेवणाचा खर्च उचलणार असल्याचे समजते. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतर म्हणजेच बावीस जानेवारीनंतर देशभरातील विविध राज्यांमधून अयोध्येसाठी सुमारे एकशे वीस विशेष रेल्वे गाड्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. पाचशे वर्षात जे घडू शकले नाही ते भाजपने करून दाखवले असा संदेश देण्याचा यामागे प्रयत्न आहे. जेव्हा हेच स्वतःच्या भागात परतल्यावर अयोध्या राम मंदिराचा विकास आणि त्यासंबंधीचे प्रयत्न लोकांपर्यंत पोहोचवतील. यातून भाजपला राजकीय लाभ होणार असल्याचे मानले जात आहे. देशातील सर्व हिंदू धर्मीयांना राम नावाच्या धाग्याशी जोडण्याची तयारी याच्या माध्यमातून भाजप करू पाहत असल्याचे मानले जात आहे. निवडलेल्या लोकांची अंतिम यादी पंधरा जानेवारीपर्यंत पूर्ण करायची आहे. याकरता लोकांशी संपर्क सुरू झाला आहे. त्याचबरोबर यासंबंधी माहिती अयोध्या प्रशासन आणि रामजन्मभूमी ट्रस्टला पाठवण्यात आली आहे. या भाविकांच्या वास्तव्य आणि जो भोजनाची व्यवस्था अयोध्येत करण्यास ट्रस्टची मदत होऊ शकते.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.